नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी सुलभभारती यामधील पाठ क्रमांक दहा बाबांचं पत्र या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, एका शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे कठीण गेलेला पेपर. याचं उत्तर आहे या प्रकारे गणिताचा. दुसरं, वैष्णवीला पत्र लिहिणारे, उत्तर बाबा. तिसरं, परीक्षेतील गुणांपेक्षा महत्त्वाचे गुण कोणते तर आंतरिक गुण. पुढचं, वैष्णवीसाठी बाबा आणणार असलेला खाऊ कोणता तर त्याचं उत्तर आहे पुस्तकांचा. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ दिलेला आहे आईने दूरध्वनीवरून बाबांना कोणता निरोप दिला? याचं उत्तर आहे या प्रकारे, आईने दूरध्वनीवरून बाबांना निरोप दिला की वैष्णवीचा सहामाहीचा गणिताचा पेपर कठीण गेला आहे, त्यामुळे ती फार निराश झाली आहे आणि रडतही आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. यातील आ दिलेला आहे बाबांनी दूरध्वनीवरून बोलणे का पसंत केले नाही? याचं उत्तर आहे या प्रकारे, पत्र लिहून वैष्णवीशी सविस्तर हितगुज करावे म्हणून बाबांनी दूरध्वनीवरून बोलणे पसंत केले नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत. ई दिलेला आहे गणित विषय वैष्णवीचा लाडका होण्यासाठी बाबांनी कोणते उपाय सुचवले आहेत? याचं उत्तर आहे या प्रकारे, गणित विषय वैष्णवीचा लाडका होण्यासाठी बाबांनी तिला गणिताशी मैत्री करणे, संकल्पना, संबोध व क्रिया नीट समजावून घेणे आणि उदाहरणे सोडवण्याचा चांगला सराव करणे हे उपाय सुचवले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. बघा आता या ठिकाणी या प्रकारचे शब्द दिलेले आहे. नृत्य, सुंदर, अवघड आणि उशीर यांचे समानार्थी शब्द आपल्याला लिहायचे आहे. नृत्य म्हणजेच नाच, सुंदर त्याचा समानार्थी शब्द आहे छान, अवघड त्याचा समानार्थी शब्द आहे कठीण आणि उशीर त्याचा समानार्थी शब्द आहे वेळ. पुढचा प्रश्न बघणार आहोत. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. बघा आता या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, त्यांचे विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचे आहे. पहिला शब्द आहे कठीण, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सोपे. दुसरा शब्द आहे मैत्री, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे वैर. तिसरा शब्द आहे अपयश, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे यश. आणि पुढचा शब्द आहे अवगुण, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे गुण. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक पाच, त्यातील अ दिलेला आहे, वैष्णवीच्या अंगी असलेल्या कला. या प्रकारे त्याचं उत्तर आहे, छान गोष्टी सांगणे, उत्तम चित्र काढणे आणि सुंदर नृत्य करणे ह्या वैष्णवीच्या अंगी असलेल्या विविध कला होत्या. पुढचं बघणार आहोत, बाबांनी कला जोपासण्याचा आग्रह केला कारण, याचं उत्तर आहे या प्रकारे, कारण कला ह्या जीवन सुंदर करतात, व्यक्तिमत्व फुलवतात आणि आंतरिक गुणांची वाढ करतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत, सध्याच्या युगात पत्र पाठवण्याची कोणकोणती साधने उपलब्ध आहेत त्यांची यादी करा. पहिलं, पोस्टातून पाठवू शकतात. दुसरं, मेसेज करून पाठवू शकतात. तिसरं, ईमेल करून पाठवू शकतात आणि चौथं, सोशल मीडियाचा वापर करून पत्र पाठवू शकतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक सात, दिवाळीच्या सुट्टीत तुम्ही काय काय गंमत कराल याची नोंद करा. पहिलं, खूप फटाके फोडणार. दुसरं, दिवाळीच्या फराळामध्ये करंजी चकली खाणार. तिसरं, दिवाळीचे किल्ले बनवणार. पुढचं, घराला सजवणार आणि पाचवं, घराच्या बाहेर कंदील लावणार. अशा प्रकारे दिवाळीच्या सुट्टीत आम्ही गंमत करणार आहोत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला पोहण्याच्या स्पर्धेत राज्यातून प्रथम क्रमांक प्राप्त झाला त्याचे किंवा तिचे अभिनंदन करणारा संदेश खालील चौकटीत लिहा. याचं उत्तर आपण या प्रकारे लिहू शकतो. प्रिय रमेश, पोहण्याच्या स्पर्धेत तुला राज्यातून प्रथम क्रमांक प्राप्त झाला ही बातमी ऐकून आम्हाला खूप गर्व वाटला. तुझे कितीही अभिनंदन करावे ते कमीच आहे. तुला असंच यश मिळत राहो हीच आमची शुभेच्छा. तुझा मित्र राजकुमार. अशा प्रकारे आपण हे पत्र लिहू शकतो. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक नऊ, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे यासारखी दोन वाक्ये खालील चौकटीत लिहा. याचं उत्तर आहे या प्रकारे. पहिलं म्हण आहे थेंबे थेंबे तळे साचे आणि दुसरं थांबला तो संपला. म्हणजे अपयश ही यशाची पायरी आहे यासारखीच ही दोन वाक्ये आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दहा, खालील वाक्यांतील रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषणे लिहा. बघा आता या ठिकाणी या प्रकारे विशेषणे दिलेली आहेत. या रिकाम्या जागांमध्ये ही विशेषणे आपल्याला भरायची आहे. पहिलं आहे हिमालय डॅश डॅश पर्वत आहे, तर यामध्ये विशेषण वापरणार उंच.
दुसरं, कंपास घ्यायला आईने मला डॅश डॅश रुपये दिले. तर या ठिकाणी विशेषण वापरणार आपण, शंभर रुपये दिले. तिसरं, बागेत डॅश डॅश फुले आहेत. फुले कशी? टवटवीत, म्हणून टवटवीत हे विशेषण आहे. पुढचं, ताईने मला डॅश डॅश सदरा दिला. कसा सदरा? तर नवा सदरा, म्हणून नवा हे विशेषण आहे. पुढचं वाक्य बघणार आहोत. पुढचा प्रश्न आहे, आपण समजून घेऊया. खालील तक्ता वाचा, समजून घ्या. बघा आता या ठिकाणी आपल्याला या दिलेल्या वाक्यांचा काळ लिहायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. बघा, पहिलं वाक्य आहे, अनवर वेगाने धावतो. धावतो हे क्रिया चालू आहे म्हणजे ते वर्तमान काळातील वाक्य आहे. काल अनवर वेगाने धावला, तो काल धावला होता म्हणून हे काळ या ठिकाणी आलेला जो काळ आहे तो भूतकाळ आहे. आणि तिसरं, उद्या अनवर वेगाने धावेल. या ठिकाणी उद्याचं ते वाक्य आहे म्हणून या ठिकाणी भविष्य काळाचं ते वाक्य आहे. म्हणजे बघा, क्रियापदाच्या रूपावरून वाक्यांतील काळ ओळखता येतो. काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत. पहिलं वर्तमान काळ, दुसरं भूतकाळ आणि तिसरं म्हणजे भविष्यकाळ. बघा आता या ठिकाणी हे जे मुख्य तीन प्रकार आहे अतिशय महत्त्वाचे प्रकार आहे आणि याच्याशीच रिलेटेड या ठिकाणी हे आणि या तीन काळांशी संबंधित या ठिकाणी ही वाक्य घेतलेली आहे. अशा प्रकारे आज आपण बाबांचं पत्र या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.